नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडी बघत आहोत आणि पाच भाग झालेले आहेत त्याच्या आधी. तर आता हा <clears throat> सहावा भाग आहे प्रमुख नेमणुका. आणि हा जो आपण घटक बघत आहोत तर तो मे ते जुलैचा जो भाग आहे, करंट अफेअर्स आहेत, कारण ऑगस्ट आणि सप्टेंबरचे अजून आलेले नाही आहेत. सो मे ते जुलैचा भाग सहावा जो आहे हा आपण बघत आहोत. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करूया. अभिजित शेठ जे आहेत हे अभिजित सेठ एन एम सीचे अध्यक्ष बनलेले आहेत. तर एन एम सी म्हणजे काय आहे तर राष्ट्रीय वैद्यकीय आयोग आहे हा. ठीक आहे, सो राष्ट्रीय वैद्यकीय आयोग आहे. तर तो हा जो राष्ट्रीय वैद्यकीय आयोग आहे त्याने मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया जी होती तर त्या मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाच्या जागी दोन हजार वीसला आपण या एन एम एन एम सीची स्थापना केलेली आहे. आणि ह्याच एन एम सीच्या अध्यक्षपदी अभिजात शेठ, सो शेठ आहेत ते, सो त्यामुळे त्यांना अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे असं लक्षात ठेवा बस. त्यानंतर पुढचं आहे, <clears throat> पण सेठ असले तरी पण कसले तर वैद्यकीय क्षेत्रातले शेठ आहेत असं लक्षात ठेवावं लागेल तुम्हाला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे एन एम सी लक्षात ठेवायचं आहे, राष्ट्रीय वैद्यकीय आयोग आहे हा, आणि दोन हजार वीसला त्याची स्थापना झालेली आहे. आणि मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया जे आहे तर त्या मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाच्या जागी यांची निवड झालेली आहे किंवा नियुक्त यांच्या एम सी आयच्या जागी हा जो आयोग आहे हा आयोग आलेला आहे. ओके, सो लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर पुढचं बघा, सोनाली मिश्रा आहेत. या सोनाली मिश्रा आर पी एफच्या पहिल्याच महिला महासंचालक बनलेल्या आहेत. सो ह्या ज्या सोनाली मिश्रा आहेत या आर पी एफच्या पहिल्या महिला महासंचालक बनलेल्या आहेत. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॅचच्या त्या मध्य प्रदेशच्या I P S केडरच्या म्हणजे I P S आहेत त्या मध्य प्रदेश केडरच्या. त्यानंतर दोन हजार सव्वीसपर्यंत हा कार्यकाळ त्यांच्याकडे असणार आहे. दोन हजार सव्वीसपर्यंतचा कार्यकाळ त्यांना लाभला आहे आणि मनोज यादव यांची जागा त्यांनी घेतलेली आहे. सो एकोणीसशे त्र्याण्णवच्या I P S आहेत, एम पी हे त्यांचं केडर आहे आणि सोनाली मिश्रा या आर पी एफच्या महिला महासंचालक आहेत. एवढंच पाठ करायचं बस. पुढचं आहे Nitin Gupta, N F R एचे अध्यक्ष झालेले आहेत. आता एन एफ आर ए काय आहे तर राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरण आहे. सो हे जे राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरण आहे तर त्याच्या अध्यक्षपदी नितीन गुप्ता यांची नियुक्ती झालेली आहे. तीन वर्षांसाठी त्याची नियुक्त त्यांची नियुक्ती जी आहे तर ती झालेली आहे. त्यानंतर आता हे नॅशनल फायनान्स रिपोर्टिंग ऑथॉरिटी जे आहे एन एफ आर ए, तर हे <clears throat> सार्वजनिक हिताच्या संस्था ज्या आहेत तर त्यांचं लेखा आणि लेखापरीक्षण करण्याचं काम जे आहे, त्या मानकांचं निरीक्षण करण्याचं काम जे आहे आणि त्याची अंमलबजावणी करणं हे या एन एफ आर एचं उद्दिष्ट आहे. आणि तीन वर्ष किंवा वयाची पासष्ट वर्ष होईपर्यंत असा त्यांचा कार्यकाळ असतो. ओके, सो नितीन गुप्ता न नितीन आणि N F R A, so N आहे तिथे पण आणि नितीनमध्ये पण एन आहे, सो ते पाठ होईल तुमचं. सोनाली मिश्रा मिश्रा जे आहेत ते आता आर पी एफमध्ये गेलेले आहेत. त्यानंतर अभिजात शेठ सेठ आहेत ते, सो मेडिकल काउन्सिलच्या जागी जी स्थापन झालेलं आहे राष्ट्रीय वित्त राष्ट्रीय वैद्यकीय आयोग त्याच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे असं पाठ करा. पुढचं आहेत भानू प्रताप शर्मा, एफ एस आय बीचे अध्यक्ष झालेले आहेत. आता एफ एस आय बी काय आहे तर ही एक वित्तीय सेवा संस्था ब्युरो आहे. तर ही जी वित्तीय सेवा संस्था ब्युरो होती याच्या आपण हे नाव काही कधी ऐकलेलं नाही आहे, कारण याच्या आधी बोर्ड बँक बोर्ड ब्युरो जी आहे तर ती बँक बोर्ड ब्युरो काम करत होती. आता ही जी बँक बोर्ड ब्युरो आहे ही काय काम करायची तर सार्वजनिक क्षेत्रातल्या कंपन्या असतील, वित्तीय संस्था असतील, त्यानंतर विमा कंपन्या आहेत, यांचे पूर्णवेळ अध्यक्ष असतील, पूर्णवेळ संचालक असतील, बिगर कार्यकारी अध्यक्ष असतील, तर त्यासाठी नावांची शिफारस करण्याचं, हा नियुक्ती नाही, निवड नाही, नामांची त्यांच्या नावांची शिफारस करण्याचं काम जे आहे हे बँक बोर्ड ब्युरो करायचं आधी. आता त्याच्या जागी ही जी संस्था आहे, काय नाव आहे तिचं, वित्तीय सेवा संस्था ब्युरो. सो ब्युरो आहेच नावामध्ये, सो ब्युरोवरून तुम्हाला ते लक्षात ठेवता येऊ शकतं. So Bhanu Pratap Sharma, Bhanu, so B B B आहे त्याच्या नावामध्ये, सो ते लक्षात राहू शकतं तुमच्या. सो बँक बोर्ड ब्युरोच्या जागी जे एफ एस आय बी आहे, सो त्याच्या अध्यक्षपदी भानू प्रताप शर्मा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दोन हजार सव्वीस पर्यंतचाच कार्यकाळ त्यांना लाभणार आहे. आपण हे जे काही बघतो की नाही की दोन वर्ष, तीन वर्ष किंवा एखादंच वर्ष किंवा काहीच महिने यांना जो कार्यकाळ लागतो तो यामुळे, कारण हे जे काही मोठे मोठे अधिकारी असतात हे एकतर जेव्हा स्टेट कॅडरमध्ये असतात म्हणजे जेव्हा राज्यांमध्ये असतात त्यावेळेस अठ्ठावन्न वर्षांपर्यंतच त्यांची नियुक्ती जी आहे तर ती होत असते आणि मग त्यामुळे अठ्ठावन्न वर्ष झाल्यावर ते मग रिटायर होतात, तिथला त्यांचा भरपूर सारा अनुभव घेऊन ते रिटायर होतात आणि मग सरकार जे आहे, मग केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, ते मग त्याच्यानंतर त्यांची नियुक्ती जी आहे ती इतर ठिकाणी करत असतं. सो त्यामुळे त्यांना कार्यकाळ फार कमी कमी मिळत असतो. पुढचं आहे पराग जैन, हे रॉचे प्रमुख झालेले आहेत. पराग जैन I P S अधिकारी आहेत, ज्येष्ठ I P S अधिकारी. पराग जैन यांची रिसर्च अँड अनालिसिस विंग रॉच्या रॉ संघटनेच्या प्रमुखपदी त्यांची निवड झालेली आहे. पराग जैन पंजाब केडरचे I P S अधिकारी आहेत. एकोणीसशे एकोणनव्वदच्या तुकडीचे वीस वर्ष त्यांनी रॉमध्ये काम केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये सुद्धा रॉच्या एव्हिएशन रिसर्च सेंटरची जबाबदारी त्यांच्याकडे होती आणि इतिहासामध्ये एम ए केलेलं आहे त्यांनी. बर्मिंगहम विद्यापीठामधून सार्वजनिक सेवेमध्ये त्यांनी एम बी ए पूर्ण केलेलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. मुख्य कुठले आहेत ते तर यू पीचे आहेत. पराग जैन यू पीचे आहेत. त्यानंतर पुढचं आहे A I I B. So A I I B आपल्या सगळ्यांना माहिती असलेली एशियन इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट बँक जी आहे, इन्व्हेस्टमेंट बँक आहे. So Asian infrastructure investment bank जी आहे तर त्या बँकेच्या अध्यक्षपदी झोऊ झियाई झोऊ झियाई यांची अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे आणि या पहिल्याच महिला अध्यक्ष आहेत या ए I I बीच्या. So Asian infrastructure investment bank याच्या अध्यक्षपदी निवड होणाऱ्या या जीन लिकन यांची जागा घेणार आहेत. एकूणामधून दुसऱ्या आहेत या, म्हणजे पाच पाच वर्षांचा कालावधी असतो यांचा. सो आता या दुसऱ्या अध्यक्ष आहेत आणि पहिल्याच महिला आहेत. सो अतिशय महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. आणि आहेत कुठल्या, चीनच्याच आहेत. सो चीनच्या माजी उपअर्थमंत्री राहिलेल्या आहेत त्या आणि त्यांची आता ए I I बीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. एकूण पाच वर्षांचा कार्यकाळ जो आहे त्यांचा, तर तो दोन हजार सव्वीस पासून सुरू होईल. आणि भ्रष्टाचार विरोधी भूमिकेसाठी टायगर फायटर असं त्यांचं नाव आहे, टोपण नाव आहे. सो चांगली फार व्यक्ती, म्हणजे जर त्यांना नाव मिळत असेल टायगर फायटर, म्हणजे त्यांचं कार्यकाळ आणि त्यांचं काम सुद्धा, कार्यसुद्धा तेवढंच मोठं असेल. त्यानंतर पुढचा आहे सोळावा वित्त आयोग आणि या सोळाव्या वित्त आयोगाच्या अर्धवेळ सदस्य जे असतात वित्त आयोगामध्ये चार अर्धवेळ सदस्य असतात. सो या अर्धवेळ सदस्यांमध्ये टी रविशंकर यांची नियुक्ती झालेली आहे. सो टी रविशंकर आहेत, आर बी आयचे डेप्युटी गव्हर्नर राहिलेले आहेत टी रविशंकर यांची सात जून दोन हजार पंचवीस रोजी सोळाव्या वित्त आयोगाच्या अर्धवेळ सदस्यपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सोळावा वित्त आयोग आपल्या सगळ्यांना माहिती आहे, दोन हजार तेवीसला स्थापना झालेली आहे त्याची आणि अंमलबजावणी दोन हजार सव्वीस पासून होणार आहे. अरविंद पनगडिया अध्यक्ष आहेत, सचिव ऋत्विक पांडे आहेत, ऋत्विक रंजनम पांडे आहेत. त्यानंतर पूर्णवेळ सदस्यांमध्ये मनोज पांडा आहेत, मॅथ्यू आहेत. त्यानंतर अर्धवेळांमध्ये सौम्याकांती घोष आहेत आणि आता हे टी रविशंकर आहेत. ओके, सो हे जे चार सदस्य असतात, दोन त्यातले पूर्णवेळ आणि दोन त्यातले अर्धवेळ सदस्य आहेत. दोन हजार सव्वीस पासून या वित्त आयोगाची अंमलबजावणी केली जाणार आहे. पुढचा आहे एस मरे महेंद्र देव पी एम यांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष आहेत. एस महेंद्र देव जे आहेत तर ते पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, एवढंच लक्षात ठेवा. आणि आपण एक मागे एक गोष्ट बोललो होतो की जेवढी काही देवांची नावं असतात तर त्याच बऱ्यापैकी लोकांची नियुक्ती जी आहे, म्हणजे तुम्ही नियुक्त्या बघा मग तुम्हाला ती एक गोष्ट लक्षात येईल की जेवढी देवांची देवांची नावं जिथे जिथे तुम्हाला दिसतील तर ती ती लोकं जी आहेत तर त्या लोकांना त्यांची नियुक्ती जी आहे तर ती होत आहे. किंवा असं असू शकतं की सगळेच लोकांची नावं देवांच्या नावावरून आहेत, पण एक लक्षात ठेवण्यासाठी फक्त एवढंच लक्षात ठेवायचं. पी एम यांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष एस महेंद्र देव. पुढे आहेत उंगाच्या अध्यक्ष झालेले आहेत ॲनालेना बेअरबॉक. सो ॲनालेना बेअरबॉक जे आहेत या उंगाच्या अध्यक्ष झालेले आहेत. संयुक्त राष्ट्र आमसभेच्या पुढील प्रमुख म्हणून जर्मनीच्या माजी परराष्ट्रमंत्री आहेत, जर्मनीच्या माजी परराष्ट्रमंत्री ॲनाबेना. सो ॲनाबेना लक्षात राहू शकतं नाव, ॲनाबेना बेअरवॉक. बेअरवॉक म्हणजे बिना चपलेच्या चालत आहेत त्या. सो त्या बेअर वॉक करत कुठे कुठे गेल्या तर उंगामध्ये गेलेल्या आहेत डायरेक्ट आणि त्या उंगाच्या अध्यक्ष झालेले आहेत. उंगा म्हणजे काय आहे तर संयुक्त राष्ट्र संघटनेचे प्रमुख धोरणात्मक अंग आहे.
एवढं लक्षात ठेवायचं आहे. आपल्या भारताच्या विजयालक्ष्मी पंडित जे आहेत तर त्या एकोणीसशे हे उंगा म्हणजे काय रे, जनरल असेंब्ली, हां U N general assembly म्हणजे संयुक्त राष्ट्राची आमसभा जी असते की नाही ती. सो अतिशय महत्त्वाचं अंग आहे, कारण भरपूर सारे ठराव जे आहेत हे भरपूर सारे ठराव त्या संयुक्त राष्ट्राच्या आमसभेमध्ये होत असतात. सो त्यामुळे महत्त्वाचं आहे उंगा, U N general assembly. त्यानंतर हां आपण म्हणत होतो की विजयालक्ष्मी पंडित जे आहेत तर त्या एकोणीसशे त्रेपन्न ते एकोणीसशे चोपन्नमध्ये संयुक्त राष्ट्राच्या आमसभेच्या पहिल्या महिला अध्यक्ष झालेल्या आहेत आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे ती आपल्यासाठी सुद्धा. सो लक्षातच ठेवायचं आहे, आमसभेच्या पाचव्या महिला अध्यक्ष आहेत त्या. आणि फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत या सगळ्या की इतक्या मोठ्या लेवलच्या याच्यावरती एखादी महिला जेव्हा निवडून येत असते तर तेव्हा आपण जी खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की नाही की लैंगिक समानता, आपलं जे एस डी जी आपल्याला प्राप्त करायचं आहे, सो त्याच्या दृष्टीने आपण कुठेतरी पावलं टाकतो असं आपल्याला वाटतं. त्यानंतर पुढचं आहे शिवसुब्रमण्यम रमण आहेत, पी एफ आर डी आहे, पेन्शन फंड जे आहे तर त्या पेन्शन फंडच्या पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरण आहे त्याचे अध्यक्ष म्हणून शिवसुब्रमण्यम रमण, पुन्हा एकदा नाव रमण, सो त्यांची नियुक्ती झालेली आहे. कार्यकाळ त्यांना पाच वर्ष किंवा मग वयाची पासष्ट वर्ष होईपर्यंतचा कार्यकाळ त्यांना लाभेल. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या बॅचचे भारतीय लेखापरीक्षण आणि लेखासेवा अधिकारी आहेत ते आणि यापूर्वी त्यांनी भारताच्या नियंत्रक आणि महालेखा परीक्षक कार्यालयामध्ये उपनियंत्रक म्हणून काम केलेलं आहे आणि आता ते पी एफ आर डी एचे प्रमुख म्हणून ते आता काम करणार आहेत. हे जे P F R D A आहे या पी एफ आर डी एची स्थापना दोन हजार तीनला झालेली आहे. हे very very I M P आहे, पाठच करायचं आहे तुम्हाला. Shivasubramaniam Raman, P F R D A पाच पासष्ट आणि दोन हजार तीन. पुढचं आहे आता बघा आणखीन एक सेट आलेले आहेत. सो एकतर ते कोण होते, ते कोण होते, अभिजित शेठ होते का, अभिजात होते, अभिजात शेठ होते. ओके, सो अभिजात शेठ होते ते. आणि हे कोण आहेत तर हे अजय शेठ आहेत. ओके, सो अभिजित जे होते ते वैद्यकीय आयोग, हां मेडिकल काउन्सिलच्या जागी आलेला. आणि आता हे जे आहेत अजय सेठ, सो ते I R D A I म्हणजे काय आहे ती आपली नियामक, विमा नियामक आहे, भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण आहे I R D A I. So याच्या अध्यक्षपदी प्रमुखपदी अजय सेठ यांची नियुक्ती झालेली आहे. सो एक सेठ तिकडे वैद्यकीय काउन्सिलमध्ये आणि एक सेठ इकडे विम्यामध्ये म्हणजे एल I सीमध्ये. सो एल I सीमध्ये तर सेटच असायलाच पाहिजेत, सो तुम्हाला माहिती आहे. सो त्यामुळे एल I सीमध्ये अजय सेठ यांची नियुक्ती झालेली आहे. हे आपण फक्त लक्षात ठेवण्यासाठी बोलत आहोत, बाकी याचा काहीही उद्देश नाही. पुढचा आहे इग्नू. इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरू झालेल्या आहेत उमा कांजीलाल. सो उमा कांजीलाल, इथं तुम्हाला उमा पार्वती शंकर पार्वती, सो उमा म्हणजे पार्वती. सो उमा कांतीलाल आहेत, या इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरू झालेल्या आहेत. त्यानंतर आहे पुढचं अटल इनोव्हेशन मिशन आहे. या अटल इनोव्हेशन मिशनचे संचालक झालेले आहेत Deepak Bagla. So Atal innovation mission जे आहे तर हे काय म्हणतो आपण त्याला, अटल इनोव्हेशनमध्ये तुम्ही असं लक्षात ठेवू शकता की इनोव्हेशन म्हणजे तुम्हाला माहिती आहे की नाविन्यपूर्ण आणि उद्योगाच्या संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून हे अटल इनोव्हेशन मिशन जे आहे दोन हजार सोळाला या अटल मिशनची स्थापना झाली आहे. सो लक्षात ठेवायचं आहे वर्ष दोन हजार सोळाला याची स्थापना झालेली आहे अटल इनोव्हेशन मिशनची. आणि हे जे अटल इनोव्हेशन मिशन आहे याच्या संचालकपदी दीपक बागला. सो लक्षात ठेवण्यासाठी सोपं आहे एकदम. दीपक म्हणजे मोठा दिवा आहे, त्याच्याने आपण नाविन्यपूर्ण काहीतरी गोष्टी त्या दिव्यातून साकार करणार आहोत वगैरे, असं काहीही लक्षात ठेवा. फक्त लक्षात ठेवण्याशी कारण आहे आपल्याला. तिथे चार ऑप्शन आले की कुठलं काय आहे ते पटकन टिक करता आलं पाहिजे आपल्याला, बस. बाकी आपलं काहीच घेणं देणं नाही त्या सगळ्या गोष्टींची. पुढचं आहे संजय कौल. सो गिफ्ट सिटीचे व्यवस्थापकीय संचालक झालेले आहेत. सो कौल देतो तुम्हाला, कौल माहिती आहे? कौल कौल म्हणजे दोन आहेत अर्थ कौलांचे. एक तर घराचं घराचे कौलारू घर असतं तो कौल वेगळा, आणि कौल देणं म्हणजे त्याच्या आपण त्याला काय करतो, त्याच्या परड्यात मत देतो किंवा त्याच्या त्याच्या बाजूने आपण मत देतो, त्याला कौल दिलेला आहे आपण. सो तुम्ही कुठलंही कौल लक्षात ठेवा. मी कौल म्हणजे गिफ्ट सिटी सगळी कौलारू आहे असं मी लक्षात ठेवेन. सो गिफ्ट सिटी सगळी कौलारू आहे. सो संजय कौल जे आहे ते गिफ्ट सिटीचे व्यवस्थापकीय संचालक झालेले आहेत. पुढे आहेत सुकन्या सोनोवाल. सो सुकन्या सोनोवाल जे आहेत हे महत्त्वाचं आहे माझ्यासाठी, म्हणजे मला असं वाटतं I am P आहे. या I I T गुवाहाटीच्या विद्यार्थिनी आहेत आणि कॉमनवेल्थ यूथ पीस अँबॅसेडर म्हणून त्यांची निवड झालेली आहे. Sukanya Sonowal, Sukanya Sonowal okay. So I I T गुवाहाटीच्या विद्यार्थिनी आहेत आणि कॉमनवेल्थ यूथ पीस अँबॅसेडर म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. Very very I M P. So Sukanya आहे ती भारताची सुकन्या, पण सध्या भारताची नाही तर गुवाहाटीची सुकन्या आहे. So I I T Guwahati. So गुवाहाटीची सुकन्या आता सध्या कॉमनवेल्थ यूथ पीस अँबॅसेडर झालेली आहे, कारण गुवाहाटीला पीसची जास्त आवश्यकता आहे असं पाठ करायचं आहे फक्त. पुढचं आहे जेनिफर सीमन्स. या ज्या जेनिफर आहेत, तुम्हाला जेनिफर नावाच्या भरपूर अभिनेत्री वगैरे माहिती असतील, सो त्याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. एक जेनिफर विंगेट जी आहे अभिनेत्री आहे सिरियल्समधली, सो तिच्यावरून पण तुम्ही लक्षात ठेवू शकता, किंवा तुम्ही असं पण लक्षात ठेवू शकता सुरीनाम सीमन्स किंवा सुरीनाम जेनिफर नाही चिटकत त्याला, सो सुरीनाम सीमन्स लक्षात ठेवू शकता, किंवा सुरीनामच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष झालेल्या आहेत जेनिफर सीमन्स. ओके, कसंही लक्षात ठेवा बास, जेनिफर सीमन्स. इथपर्यंत क्लिअर आहे तुम्हाला. याच्यानंतर पुढे बघा, प्रिया नायर आहेत, या एच यू एल जे आहे हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड जे आहे एच यू एल याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून प्रिया नायर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर कंपनीच्या ब्याण्णव वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एका महिलेची निवड या पदावरती झालेली आहे. So very very I M P लक्षात ठेवाल तुम्ही सगळ्याजण. Priya Nair, H U L Hindustan Unilever Limited याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ म्हणून सीईओ म्हणून ब्याण्णव वर्षांच्या काळामध्ये ब्याण्णव वर्षात पहिल्यांदाच एका महिलेची नियुक्ती झालेली आहे. सो हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, पुढचं आहे, इथपर्यंत कळालेलं आहे तुम्हाला. याच्या पुढचं आहे आस्था पुनिया, सब लेफ्टनंट आस्था पुनिया यांची नेव्हल एव्हिएशनच्या लढाऊ स्ट्रीममध्ये प्रवेश करणाऱ्या या पहिल्याच महिला ठरलेल्या आहेत आस्था पुनिया. सो देशाची आस्था आहे त्यांच्यामध्ये आणि म्हणून त्यांना बिंदास लढाऊ स्ट्रीममध्ये आपण टाकलेलं आहे. ओके, सो असं लक्षात राहील तुमच्या. सो नेव्हल एव्हिएशन आहे यांच्या लढाऊ स्ट्रीममध्ये प्रवेश करणारी पहिली महिला आहे आस्था पुनिया. सो लक्षात राहील. पुढचा आहे रवी अग्रवाल, सी बी डी टीचे अध्यक्ष आहेत. सी बी डी टी म्हणजे काय आहे बरं, तर केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळ जे आहे की नाही, डायरेक्ट टॅक्सेस बोर्ड, सो त्याच्या अध्यक्षपदी यांची नियुक्ती झालेली आहे. C B D T C B D T Ravi Agarwal, C B D T Ravi Agarwal. पुढचा आहे राजेश कुमार जे आहेत, तर त्यांची महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती झालेली आहे. Very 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 I M P. Sujata Saunik होत्या याच्या आधी, तर सुजाता सौनिक यांच्याकडून तीस जून दोन हजार पंचवीसला यांनी कार्यभार, तीस जून दोन हजार पंचवीसला महाराष्ट्राचा मुख्य सचिव पदाचा कार्यभार जो आहे हा सुजाता सौनिक यांच्याकडून राजेश कुमार, ओके सो राजेश कुमार, ठीक आहे, सो राजेश कुमार यांच्याकडे हा कार्यकाळ आलेला आहे, कार्यभार आलेला आहे. ठीक आहे, पुढचा आहे Kirsty Coventry. So country Coventry वाचलं होतं मी मागच्या वेळेस, आता इथं क्रिस्टी कॉव्हेंट्री टाकलेलं आहे. सो कॉव्हेंट्री तर आपण लक्षातच ठेवू शकतो, ज्या की I O सीच्या दहाव्या अध्यक्ष आहेत. ओके, सो कॉव्हेंट्री लक्षात ठेवा. या I O C म्हणजे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक कमिटी आहे, या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक कमिटीच्या दहाव्या अध्यक्ष झालेले आहेत क्रिस्टी कॉव्हेंट्री. पुढचा आहे यशस्वी सोळंकी, महत्वाचा आहे यशस्वी सोळंकी. लेफ्टनंट कमांडर यशस्वी सोळंकी यांची राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या ए डी सी म्हणजे एड डी कॅम्प या पदावर नियुक्ती झालेली आहे आणि राष्ट्रपतींच्या ए डी सी पदी नियुक्ती होणाऱ्या या पहिल्याच महिला आहेत. ओके, सो या पहिल्याच महिला आहेत ज्यांची या पदावरती नियुक्ती झालेली आहे. काय काम करतात या, तर राष्ट्रपतींचे जेवढे काही कार्यक्रम असतील, त्यांचे जेवढ्या काही अपॉइंटमेंट्स असतील आणि सगळ्या सभा असतील त्यांच्या, तर सगळ्यांच्या गोष्टींचा समन्वय राखायचा, त्यांना आवश्यक तिथे तेवढी सगळी माहिती पुरवायची, हे सगळं काम जे आहे ह्या यशस्वी सोळंकीचं आहे. सो त्या यशस्वी झालेल्या आहेत. द्रौपदी मुर्मू यांना सगळ्या कार्यक्रमांमध्ये सभांची माहिती देण्यासाठी ते यशस्वी झाल्या आणि फायनली यशस्वी सोळंकी एडी कॅम्प झालेल्या आहेत, असं लक्षात ठेवू आपण. सो कार्यक्रमांच्या समन्वय राखण्याचं काम करतात त्या. पुढचं आहे अनंत चंद्रकासन. इथे मी लिहिते अनंत चंद्रकासन. सो अनंत चंद्रकासन जे आहेत त्या अनंत चंद्रकासन यांची जी एम आय टी आहे, मॅचॅसु Massachusetts Institutes of Technology M I T पुढील प्रोवोस्ट म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. याचे हे जे चेन्नईमध्ये जम जन्मलेले भारतीय अमेरिकन अनंत चंद्रकासन आहेत, सो चंद्रकासन आहेत ते, सो चंद्र अमेरिकेमध्ये असं लक्षात ठेवू शकतो आपण. सो त्यांची एम आय टी जे आहे तर त्या एम आय टीच्या प्रो होस्ट म्हणून नियुक्ती झालेली आहे. ठीक आहे. सो एम आय टी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, उच्च दर्जाचं शैक्षणिक शिक्षण देणारी फार मोठी नावाजलेली अशी शैक्षणिक संस्था आहे आणि त्याच्यामध्ये इतकं उच्च दर्जाचं पद भूषवणारे हे पहिलेच भारतीय वंशाचे असलेले व्यक्ती आहेत. So very very I M P, very very I M P provost. Okay, so provost कोण आहेत? अनंत चंद्रकासन. अनंत चंद्रकासन एम आय टीचे एम आय टीचे काय झालेले आहेत? Provost. Okay, so provost. पुढचं आहे बेला त्रिवेदी. सर्वोच्च न्यायालयाच्या आत्तापर्यंतच्या अकराव्या महिला न्यायाधीश म्हणून बेला त्रिवेदी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस दरम्यान त्यांनी गुज गुजरातच्या उच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर राजस्थानमध्ये अतिरिक्त न्यायाधीश म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि ऑगस्ट दोन हजार एकवीस पासून त्या सर्वोच्च न्यायालयामध्ये न्यायाधीश झालेले आहेत. आणि आता बेला त्रिवेदी ज्या आहेत त्या बेला त्रिवेदी अकराव्या महिला न्यायाधीश झालेल्या आहेत सर्वोच्च न्यायालयामध्ये. ओके, सो इथपासून सगळं यांचं very very I M P हे तुम्हाला लक्षातच ठेवायचं आहे. पुढचं आहे अरुणाभ घोष. ब्राझीलमध्ये होणारी जी संयुक्त राष्ट्र हवामान परिषद आहे कॉप थर्टी, सो त्या कॉप थर्टीचे दक्षिण आशियाचे, हा संपूर्ण दक्षिण आशियाचे राजदूत म्हणून अरुणाभ घोष यांची नियुक्ती झालेली आहे. ब्राझीलमध्ये होणाऱ्या संयुक्त राष्ट्र हवामान परिषदेसाठी कॉप थर्टी म्हणजे जी होणार आहे ब्राझीलमध्ये होणार आहे. सो असाही प्रश्न येऊ शकतो की हवामान परिषद कॉप थर्टी कोणत्या देशामध्ये पार पडणार आहे? सो ती दोन हजार कधी आहे? दोन हजार पंचवीसमध्येच आहे. कुठे होणार आहे? ब्राझीलमध्ये होणार आहे. सो त्याचे राजदूत म्हणून, दक्षिण आशियाचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती झाली तर अरुणाभ घोष. अरुणाभ घोष. ठीक आहे. सो दक्षिण आशियाचे संपूर्ण राजदूत आहेत ते.
पुढचं आहे सुझान ले. आता ह्या ज्या सुझान ले आहेत तर ऑस्ट्रेलियामध्ये जो एक पक्ष आहे, लिबरल पक्ष आहे, तर त्या लिबरल पक्षाच्या नेत्या म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि ऐंशी वर्षाच्या इतिहासात संघीय पक्षाचे नेतृत्व करणाऱ्या त्या पहिल्याच महिला आहेत. So very very I M P Sussan Ley, ले ले सुझान, अब तुम आ, क्या बन गई, क्या बन गई, ऐंशी वर्षात पहिल्यांदाच नेतृत्व करणाऱ्या संघाच्या महिला अध्यक्षा बनलेल्या आहेत, त्या पक्षाचं नेतृत्व करणार आहेत. So very very I M P. So असं जेव्हा काही काही गोष्टी ज्या आहेत, म्हणजे आत्ता बघा आपण सुझान ले यांचं एक नाव बघितलं, आपण सगळ्यांचा या आदरपूर्वकच हे करत आहोत, फक्त गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला फक्त लक्षात ठेवायचं आहे, बाकी काही नाही. सो सुझान ले ज्या आहेत या ऐंशी वर्षात संघीय पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला आहेत. त्यानंतर मगाशी आपण जे बघितलं बेला त्रिवेदी सर्वोच्च न्यायालयामध्ये यशस्वी सोळंकी एडी कॅम्प झालेले आहेत, यशस्वी झाल्या त्या. त्यानंतर क्रिस्टी कॉवेंट्री दहाव्या अध्यक्ष I O सीच्या, सगळ्या महिला फक्त सांगतेय मी, आस्था पुनिया लढाऊ याच्यामध्ये गेलेले आहेत. त्यानंतर जेनिफर सीमन्स आहेत, सुनी सुरिनामच्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष. प्रिया नायर आहेत, एच यू एलच्या नव्वद ब्याण्णव वर्षांच्या काळामधल्या पहिलाच सी ई ओ झालेल्या आहेत. त्यानंतर उमा कांजीलाल आहेत इग्नूच्या. त्यानंतर उंगाच्या अध्यक्षा ॲनाबेना आहेत. त्यानंतर सोनाली मिश्रा आहेत, आर पी एफच्या महासंचालक झालेल्या. सो ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ओके, त्यानंतर पुढचं बघा, अजय कुमार, डॉक्टर अजय कुमार यांची यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. सो द्रौपदी मुर्मू, आपल्या राष्ट् राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी डॉक्टर अजय कुमार यांची यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. एकोणीसशे पंच्याऐंशीच्या तुकडीमधले निवृत्त भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी आहेत ते. यापूर्वी त्यांनी संरक्षण सचिव म्हणून काम केलेलं आहे आणि आता ते यू पी एस सीचे अध्यक्ष झालेले आहेत. पुढचं आहे चंद्रशेखर रेड्डी जे आहे ते चंद्रशेखर रेड्डी तेलंगणाचे मुख्य माहिती आयुक्त झालेले आहेत. तेलंगणाचे मुख्य माहिती आयुक्त चंद्रशेखर रेड्डी झालेले आहेत. त्यानंतर मेटा, मेटा फेसबुक सगळे मेटाच. सो मेटाचे भारतातील व्यवस्थापकीय संचालक म्हणून अरुण श्रीनिवास, सो अरुण श्रीनिवास जे आहेत या अरुण श्रीनिवास यांची नियुक्ती झालेली आहे. सो नावं एकंदरीतच आपण जसं मगाशी म्हणालो, एकतर ती देवाच्या नावांशी थोडीशी निगडीत असलेली नावं किंवा मग दक्षिण भारतातल्या ज्या लोकांची नावं आहेत सो त्याच्याशी निगडीत असलेली नावं. मगाशी जे आपण चंद्रकासन बघितलं ते एक, आणि हे जे श्रीनिवासन आपण एक जे नाव बघतोय ते, सो ते चंद्रकासन ते एम आय टीचं होतं, हे कुठलं आहेत मेटाचे आहेत. ठीक आहे, सो लक्षात राहील तुमच्या. पुढचं आहे चौसष्ट वर्षातलं पहिलं नागरी संरक्षण मंत्री कोणत्या देशामध्येच त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, तर तो आहे दक्षिण कोरिया हा देश.
चौसष्ट वर्षातील पहिले नागरी संरक्षण मंत्री नियुक्त केलेले आहेत कोणी, तर दक्षिण कोरियाने. त्यानंतर यूट्यूब इंडिया व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नेमणूक झालेली आहे, तर गुंजन सोनी. सोनी टी व्ही आहे, सो सेनी Sony T V YouTube India असं लक्षात राहील तुमच्या. सो यूट्यूब इंडियाच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नेमणूक झालेली आहे, गुंजन सोनी यांची नियुक्ती झालेली आहे. आणखीन एक मगाशी जे बघितलं होतं संजय कौल, गिफ्ट सिटी, सो गिफ्ट दिलेलं आहे त्यांनी, कौल देऊन त्यांना किंवा कौल दिलाय, कसंही लक्षात ठेवा, व्यवस्थापकीय संचालक व मुख्य कार्यकारी अधिकारी गिफ्ट सिटीचे. त्यानंतर महत्त्वाचा आणखीन एक, काय माहीत नाही पण मला हा प्रश्न I am P वाटतो, कटरीना कैफ यांची मालदीवचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सो कटरीना कैफ आणि मालदीव, मालदीवचे सगळे बंगले आठवा, जे सी पूल्स आहेत, काय म्हणतात त्याला, सी बंगले का सगळे समुद्रामध्ये जे असलेले सगळे बंगले बांधलेले आहेत, रो हाऊसेस सगळे, हां, सो ते आठवा. आणि Katrina Kaif, so Maldives brand ambassador म्हणून कटरीना कैफ यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, सो इथपर्यंत आपण जे महत्त्वाचे प्रमुख नेमणुका होत्या त्या याच्यातल्या बघितलेल्या आहेत. आणखीन काही एक दोन गोष्टी ज्या आहेत त्या आपण बघूया. लष्कराचे उपप्रमुख म्हणून राजीव घई, ओके, सो लष्कराचे उपप्रमुख म्हणून राजीव घई यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर कोणाची बेंगळुरू इथल्या चाणक्य विद्यापीठाचे कुलपती म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे, तर एस सोमनाथ. एस सोमनाथ आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मला सांगाल तुम्ही की एस सोमनाथ जे आहे ते कोणाचे अध्यक्ष होते याच्या आधी. त्यानंतर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदी, सो कुस्तीगीर जी परिषद आहे आपल्या महाराष्ट्रातली, सो या महाराष्ट्रातल्या कुस्तीगीर परिषदेच्या अध्यक्षपदी रोहित पवार यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. रोहित पवार. हं? त्यानंतर BRICS C C I, okay, so BRICS Chamber of Commerce and Industry असं हे B C BRICS C C C C C I असं आहे. हां, सो हे जे ब्रिक्स चेंबर ऑफ कॉमर्स आहे तर त्या BRICS chamber of commerce and इंडस्ट्रीच्या सह अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे, तर प्रियंका कक्कर. प्रियंका कक्कर ह्या ज्या प्रियंका कक्कर आहेत यांची ब्रिक्सच्या चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या सह अध्यक्षपदी, अध्यक्षपदी नाही तर सह अध्यक्षपदी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रियंका कक्कर यांची ब्रिक्स सी सी आयच्या सह अध्यक्षपदी. ओके, त्यानंतर पुढचा आहे सेबी आहे. या सेबीचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर सेबी सुनील कदम. हं? सेबी सुनील कदम हे कोण आहेत? सेबीचे. सो सेबीचे कार्यकारी संचालक म्हणून सुनील कदम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुण्यामधली जी मिलिटरी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आहे मिलिट, तर तिचे कमांडंट म्हणून कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? तर V Ganpati. So commandant V Ganpati. आपण जसं मगाशी म्हणालो नावं कुठल्या साईडला झुकतात थोडीशी, ते एक लक्षात असू द्या तुमच्या सगळ्यांच्या. सो व्ही गणपती यांची पुण्यातल्या मिलिटरी इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या कमांडंट म्हणून यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती असलेला रिंकू सिंग जो आहे क्रिकेटपटू, तर त्या रिंकू सिंग यांची मूलभूत शिक्षण अधिकारी म्हणून यू पीमध्ये नियुक्ती करण्यात आलेली आहे, मूलभूत शिक्षण अधिकारी म्हणून. ओके, सो चांगली गोष्ट आहे ती. त्यानंतर निप्पॉन कोई इंडिया जे आहे, तर त्या निप्पॉन कोई इंडियाचे पहिले भारतीय व्यवस्थापकीय संचालक जे आहेत ते आहेत संपत कुमार. सो संपत आलेला आहे का निप्पॉनचा सेल तुमचा? नाही ना. सो निप्पॉनचा सेल असतो माहिती आहे ना, बॅटरीचा cell. So Nippon India, so Nippon Koei इंडियाचे पहिलेच भारतीय संचालक, व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती झालेली आहे संपत कुमार यांची. सो सगळी नावं I hope की तुमच्या लक्षात राहतील. हे सगळं ज्याच्यात ह्या पी डी एफमध्ये जे नाही आहे, मी टेलिग्रामला ही पी डी एफ टाकलेली आहे, जे जे नाही आहे ना या पी डी एफमध्ये, सो ते तुम्ही एका पेजवरती लिहून ठेवा, जे जे आपण आता एक्स्ट्राचं बघितलं तेवढं, सो जेणेकरून ते तुमच्या लक्षात राहील. ठीक आहे, थांबूया इथे.